तर माचा स्वभाव असा काय आहे, ती आधी अशी नव्हती पण आता ती अशी का वागते? तर ते खूप मोठं एक कारण आहे जे प्रेक्षकांसमोर अ, काही दिवसात किंवा काही आठवड्यात समोर येईल.
पण मा नक्कीच वाईट नाहीये, मनाने
नाही.
डेफिनेटली नाही.
वाईट नाही.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर अशी एक जोडी आहे ना की जिने ब्रेक घेतला होता, पण मला वाटतं ऑडियन्सच्या मनात ती जोडी कायमच घर करून राहिली आणि प्रत्येक व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये एकच असायचं जयदीप गौरी, पण आता ते yash kaveri आहेत आणि निमित्त खूप खास आहे कारण का महानायिकांचा महावटपौर्णिमा आहे. खरं तर सिरियल संपते आणि प्रेक्षकांचं मन त्या सिरियलमध्ये थोडं गुंतलेलं असतं, पण पुन्हा जेव्हा नव्याने हीच जोडी प्रेक्षकांना भेटायला येते आणि प्रेक्षकांना खूप आनंद होतो. प्रत्येक व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स असते तेव्हा जयदीप गौरी, पण आता लोकांना जयदीप गौरी म्हणून आवडतं, yash kaveri म्हणून आता नव्याने पुन्हा सुरुवात केली प्रवासाला, पण प्रेक्षक ही जोडी विसरली नाही. सो त्या प्रेक्षकांसाठी काय सांगणार?
अर्थात आम्ही खूप ग्रेटफुल आहोत दोघंही, कारण अ, इतकं भरभरून प्रेम जेव्हा सुखचा प्रोमो आउट झालेला तेव्हापासून, म्हणजे लॉकडाऊनपासून जे प्रेक्षकांचं प्रेम आहे ते
येस,
क्या रे चिप से देने में इतना टाइम लग रहा है?
दिवसेंदिवस वाढतच गेलं. आणि जेव्हा सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका संपली तेव्हा दोघांनाही मेसेजेस येत होते, कमेंट्स येत होते की मालिका अजून हवी होती, आम्हाला दोघांनाही एकत्र बघायचं आहे.
हैं?
मग कदाचित ते कुठलंही माध्यम असेल पण त्यांना आम्हाला दोघांना एकत्र बघायचं होतं आणि ती त्यांची इच्छा अ, पूर्ण झाली आणि ती खूपच अ, लगेच पूर्ण झाली.
कुठली असेल बघायचं लगेच.
तर आम्हाला आनंद आहे की त्यांना आमचं काम आवडतं, आमची केमिस्ट्री आवडते. तर अ, त्यामुळे आम्हाला असं होतं की आम्हाला आणखीन चांगलं काम करायचं आणि जबाबदारी आणखीन वाढते, कारण दोघं पुन्हा एकदा काम करत असलो तरी आता भूमिका दोघांच्याही वेगळ्या आहेत आधीपेक्षा.
अरे मेहुल, वो चौथा कैमरा का उधर का चिप बाकी है तो वो डाल देना. दो ही कैमरा चल रहे ना, तीसरा कैमरा भी चिप होगा, वो डाल दे.
त्यामुळे अ, जरी जयदीप गौरीवर प्रेम असलं तरी आता आम्ही yash आणि kaveri
माइक पे बोल रहा है.
yash kaveri आहोत.
आहोत, त्यामुळे आम्हाला त्या भूमिकेतनं त्यांचं मनोरंजन करायचं आहे.
नाही, लाईक she said,
<laughs> Jaydeep
Jaydeep.
<laughs> Jaydeep हा कायम सगळ्यांच्या लक्षात राहणार आहे.
Jaydeep
खरंच खरंच.
आणि खरं आहे जसं तू म्हणालीस, आणि मला खूप ऐक ऐकून बरं वाटलं, खूप आनंद झाला या गोष्टीचा की लोकांना अजूनही जयदीप गौरी आवडत आहेत आणि कमेंट्स येत आहेत की यांचा इंटरव्ह्यू करा वगैरे.
खरं तर प्रवाह म्हटलं की वेगळा एक प्रवाह त्यांचा असतो, नेहमी कलाकारांसाठी काहीतरी वेगळं करायचंच असतं, हा थाट असतोच. आता महावटपौर्णिमा महानायकांची, सो जेव्हा पहिल्यांदा कळालं की असं असं होतंय, दोघांना काय फील होतं?
आनंद, कारण एक कुटुंब आहे आणि आम्ही फार आम्हाला भेट, आमची कोणाची भेट होत नाही आणि जरी star Pravahचे इतर इव्हेंट्स होत असले तरी ती खूप गडबड असते, रिहर्सल असेल, शूट असेल, तर इथे आम्ही जवळपास तीन दिवस, आजचा तिसरा दिवस आम्ही सलग शूट करतोय. जसं आपण आम्ही आमच्या सेटवर शूट करतो तसे आम्ही बारा बारा तेरा तेरा तास एकत्र आम्ही आहोत. त्याच्यामुळे शूट तर करतोच आहे, पण रूम आम्ही शेअर करतोय. तर मी रेश्मा बरोबर आहे, हा आणखीन कुठल्या ॲक्टर बरोबर आहे, तर त्या निमित्ताने पण आमचं बोलणं होते, गप्पा गोष्टी होतात. मग आज जेवणात काय, जेवायला काय ऑर्डर करायचे, तर या सगळ्या गोष्टी होतात आणि मग अजून छान वाटतं, मजा येते. म्हणजे आपण आणखीन त्या व्यक्तीला अजून जवळून अ, ओळखतो.
त्यामुळे खूप आनंद आहे की ते आणि अर्थातच सगळे कलाकार एकत्र आहेत, कारण स्टार प्रवाहाच्या सगळ्याच मालिका नंबर वन आहेत आणि प्रेक्षक भरपूर प्रेम देतात आणि ते सगळे कलाकार आता एकत्र येणार आहे, तर नक्कीच काहीतरी धमाकेदार होणार.
अरे दूसरा कैमरा स्क्रिप्ट डाल दो ना यार तब तक वही स्क्रिप्ट नया स्क्रिप्ट क्यों चाहिए?
आणि स्टार प्रवाहावर साधं सोपं काहीच होत नाही, जे काही होतं ते महा होतं, कारण की महावाहिनी आहे आपल्या महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी आहे आणि या वाहिनीचे महानायिका त्या महाखलनायिकेंसोबत लढतायत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून आम्ही सगळे नायक आलेलो आहोत इथे.
<laughs>
सो खूप छान एपिसोड आहे, धमाकेदार एपिसोड आहे, ड्रामासुद्धा आहे, ॲक्शनसुद्धा आहे, फायटिंगसुद्धा आहे. सो प्रेक्षकांसाठी मेजवानी आहे खरं तर, हे खूप क कमाल होणार आहे आणि लोकांना नक्कीच आवडेल हा एपिसोड. आणि जसं ती म्हणाली की त्या निमित्ताने पूर्ण कुटुंब आम्ही एकत्र आलो आहे, तर एकमेकांची सुखदुःख आम्ही शेअर करतो आहे, एकमेकांचे सिक्रेट्स शेअर करतो आहे, बऱ्याच गोष्टी शेअर करतो आहे. तुमच्या शूटिंगवर काय प्रत्येकाचा एक्सपिरियन्स आहे, तुमच्याकडे काय होतं, आमच्याकडे असं होतं, तसं, या सगळ्या गोष्टी, या सगळ्या सिक्रेट्स गोष्टींची देवाणघेवाण होते.
क्या बात आहे. खरं तर मालिकेचा ट्रॅक जरा आता वेगळा चालू आहे, पण एक म्हणतो ना की तो प्रेक्षकांना आवडतोय. म्हणजे कुठेतरी असं वाटतं की अरे ही आई एवढी प्रेमळ आहे पण सासू अशी काय आहे. <laughs> सो girija, कारण का जेव्हा आपण असे प्रोमो किंवा अशी मालिका बघतो ना तेव्हा लोकांच्या मनात दोन इमेज तयार होतात, अरे आई इतकी प्रेमळ आहे पण सासू म्हणून का अशी. सो जेव्हा मालिका आता वेगवेगळ्या वळणावर टप्प्यावर येते, एक कलाकार म्हणून तेव्हा तुला काय वाटतं?
ए बेटा हो गया, शिफ्ट चेंज होगा।
हे बघ, प्रत्येक अ, व्यक्तीचा जो स्वभाव असतो त्यामागे काही ना काहीतरी कारणं असतात.
मेहुल शिफ्ट चेंज हो रहा है कि नहीं हो रहा है?
अ, एक बॅक स्टोरी असते, पास्टमध्ये काही गोष्टी घडलेल्या असतात, त्यामुळे त्या तशा असतात.
मेहुल बोला तो प्रोडक्शन वाले भी देखो तुम लोग रे, बाजू में प्रोडक्शन वाला खड़ा है, कुछ बोल नहीं रहा है। हाँ
तर तसंच अ, माचं म्हणजे सुलक्षणा आईचं पण तसंच काहीसं आहे.
अभी तुम लोग का नाम मालूम नहीं, मेहुल का नाम मालूम है इसलिए मेहुल बोल रहा बार बार।
त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या कुटुंबात मागे काही गोष्टी घडल्या आहेत, त्यामुळे त्यांचे तसे विचार आहेत.
तू बेटा भगा प्रोडक्शन वालों को ना।
आणि प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतातच, पॉझिटिव्ह निगेटिव्ह. त्याच्यामुळे अ, एखाद्या गोष्टीला घेऊन प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतं. जे अ, एखाद्या सिच्युएशनला घेऊन त्यांचं मत वेगळं आहे आणि माझं मत वेगळं आहे.
Nobody is perfect, कोणी परफेक्ट नाही आहे, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, प्रत्येकाला सिच्युएशनला रिॲक्ट करण्याची पद्धत वेगळी आहे. आणि स्पेशली माबद्दल बोलायचं झालं, सासूबद्दल, तर ती खूप म्हणजे कमाल कॅरेक्टर आहे ते, आणि ते कॅरेक्टर असं का वागतंय तर याचंही एक खूप मोठं सिक्रेट आहे जे येणाऱ्या काही भागांमध्ये प्रेक्षकांना बघायला मिळेल. सो मी म्हटलं ना, स्टार प्रवाहावर साधं सोपं सरळ काहीच नसतं, तर प्रत्येक गोष्टीला काहीतरी एक कारण आहे. तर माचा स्वभाव असा काय आहे, ती आधी अशी नव्हती पण आता ती अशी का वागते, तर ते खूप मोठं एक कारण आहे जे प्रेक्षकांसमोर काही दिवसात किंवा काही आठवड्यात समोर येईल आणि तेव्हा त्यांना तो ट्रॅकसुद्धा आवडेल.
पण मा नक्कीच वाईट नाहीये, मनाने
क्या बात. नाही.
डेफिनेटली नाही.
वाईट नाहीये.
खरं तर आज खूप छान नटले थटलेत, कारण का पहिली वटपौर्णिमा आहे असं म्हणायला हरकत नाही. सो किती एक्सायटेड आहे की लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा, आता घरचे कसे असणार आहेत आणि उपवास धरलाय नवऱ्यासाठी वगैरे एकदम.
शशि रिसीवर कहाँ है? आर्टिस्ट कहाँ है? दिख नहीं रहा है,
सो त्याच्याबद्दल तर सांग, पण जे आपण वट वडाचं झाड असतं त्याला आपण पूजा करतो आणि वडाच्या पानात जे फळं असतात त्यातलं दोघांचं आवडीचं फळ सांगायचं.
इतना दूर रहता है क्या?
दोन आहेत, आंबा आणि फणस.
म्हणजे कोकणात ताव मारला होता तिथे.
हो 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 आपण कोकण लॉयल.
हो. अ, पहि हां.
जेव्हा आम्ही जेव्हा आम्ही कोल्हापूरची मालिका करायचो तेव्हा आम्हाला मटन, तांबडा पांढरा वगैरे अजूनही खूप आवडतं मला, माझं फेवरेट आहे.
हा, मटण. हा.
पण येस, आंबा आणि फणस सुद्धा किंवा काजू ते आम्हाला खूप आवडतं.
अ, पहिला प्रश्न होता की आता पूजा करते तर अ, काय, तर अ, मलाही असं आहे की खरं तर अ, माझं लग्न झालेलंच नाही आहे मुळात, मी यांची सूनच नाही आहे, पण काही कारणास्तव मला ही पूजा करावी लागते.
दुसरा कॅमेरा कोणी रेडी? चार कॅमेरे आहे. हा,
तर ते कारण काय आहे ते नक्कीच प्रेक्षकांना जेव्हा ते भाग बघतील तेव्हा कळेलच.
ओके ओके, टेक. बोलो बोलो बोलो.
अ, आणि अ, विचारलंच फळांचं तर मी म्हणेन अर्थात फणस, कारण की kaveri कोकणातली आहे.
सृष्टी, प्रियांका बुला, mandar सुलक्षणा को बुला,
आगे का माइक देख लो, किसको किसको लगा किसको देखो रखो.
आणि दुसरं म्हणजे चिकू, <laughs> कारण <laughs> ते माझं लेकरू आहे, तर चिकू,
सुभद्रा को भी बुलाना अभी.
म्हणजे मला वाटतं ते बाराही महिने मिळणारं फळ आहे म्हणून का?
इधर आ जाओ, माइक बता रहा हूँ.
आणि ते तितकंच गोड आहे.
खरं.
पण असं आता अनुभव कधी आलेत का की एखादा कलाकाराला अशी कॉमेंट येते की हे तुम्ही खूप भारी करताय? म्हणजे जयदीप गौरी होते तेव्हा तर तुम्हाला खूप मेसेज कॉमेंट्स येत होते, पण आता yash kaveri म्हणून जेव्हा प्रवास सुरू झालाय तेव्हा अशा काही कॉमेंट्स आल्यात आता?
अर्थात जेव्हा अ, पहिला प्रोमो आला तेव्हा ते झाडावर चढणं असेल, ते लाठीकाठी असेल, आणि अ, सगळ्यात अम, म्हणजे आता रिसेंट आलं होतं की अ, असंच काही व्हिडिओ शूट केले होते माझे, I think ह्याचा पण होता आणि चिकू होता, आम्ही त्याच्यावर खेळत होतो आणि हे ते, तर कमेंट्स होते की ही खरंच एक आई असल्यासारखं एक बॉन्ड आहे, तर तो खरंच तसा झाला आहे.
हम्म, हम्म, हम्म. बाळासोबत.
तर मला त्या- त्याचा आनंद आहे की तो ऑनस्क्रीन त्यांना तो बॉन्ड दिसतोय एका
बॉन्ड दिसतोय.
रेडी, टेक.
मुलाचा आणि आईचा, तर अ, मला त्याचा आनंद आहे.
आता यशवंतची एंट्री बसणार.
<laughs>
वक्त यशवंत एंटर करतो, वहां से कूदे.
नाही, आणि नक्कीच अ, जयदीप हे कॅरेक्टर, जसं मी आधीच म्हणालो की जयदीपला विसरू शकत नाही कोणी, पण yash सुद्धा तेवढाच आवडतो लोकांना.
रोल, ऍक्शन. मॅम टर्निंग घ्या ना, टर्निंग घ्या. कॅमेरा राईट ने लेफ्टला लुक जाऊ दे.
आणि अ,
यशवंत, यशवंत आवाज येतो.
खूप आवाज आहे मागे.
हा हा यशवंत मग चालत चालत तिकडे कॅमेरा जवळ येतील.
हे सगळं ना रेकॉर्ड होतं आणि प्रेक्षकांना कळेल यशवंत तिथे येईल आणि असं.
रोल, पहिले कॅमेरा राईटला बघताय. अरे गया मॉनिटर बेटा, मॉनिटर ही गया.
म्हणजे खूप बिझी आहे कळणार आहे.
आमचा स्केड्युलर नको यायला, त्याचं नाव यशवंत आहे कारण
अटेंडेंट लोग देखो जरा, मॉनिटर एक भी मॉनिटर नहीं है अभी.
काही सिक्रेट आताच नको रिव्हील व्हायला टेलिकास्ट मध्ये, पण काही राहू दे.
जिसका शॉट ले रहा हूँ, कैमरा चला, उसका मॉनिटर तो दो.
एक एक मॉनिटर इधर आ रहा है, उधर का मॉनिटर देखो, एक इधर आ रहा है, कौन सा
हा, बरं, तर आपण
आणि शॉर्ट पण तुमच्या सासूबाईंचाच लागला आणि आईंचा आहे
है?
हो, समोर
ना?
उस्मान का, उस्मान.
सास मा आहे माझी तिथे. हा, तर शिस्तीत,
हाँ, ओके ओके, आ गए आ गए.
ती शिस्तप्रिय आहे खूप.
रोलिंग.
शिस्त म्हणजे घरची भिस्त.
पहिले राईटला बघता कॅमेरा.
हा, भिजता.
हा, ऍक्शन.
मग किती घामाने भिजत असली तरी भिजत.
शुभा,
काही नाही.
अरे.
नाही, असं.
येस. अरे बापरे, हे सगळे ठीक झाले, खुश.